आई काय बाबा, आमच्या आईला बोलायला पाहिजे होतं, नाही बोललं की आमच्या आईचं चित नाही लागत, म्हणजे सुनं सुनं वाटतं आईंना. आई जय माता भगवती. सर्व मांगल्य मांगल्य शिवे सर्वार्थ शरण त्र्यंबके गौरी नारायण नमस्तुते. नमो देवे महादेवे शिवाय सतत नमो नमो प्रकृते भद्राय नियताप. आई काय बाबा, आमची आई शांत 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 नाही, आमच्या आईला बोलायला पाहिजे. आई या बाबा, काय झालं? वेळेवर पूजा व्हायलाच हवी, बरोबर आहे. ते एक डिसिप्लिन राहीन आई. टाईम असतो भगवंताचा येण्याचा, पण प्रत्येक गोष्टीमध्ये रचना असते आई. काय बाबा, काय म्हणता आई? या बाबा, दर्शन द्या, आशीर्वाद द्या. बोलताना या देवी सर्वभूतेषु भक्तिरूपेण संस्थितम नमस्तस्यै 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 नमो नमः. हे जगन्माता परमेश्वरी आई, तू भक्तवत्सल्य, करुणाचा सागर आहे आई तुम्ही. आई काय बाबा, भक्तांसाठी गडावरुनी येशील नाही, भक्तांसाठी गडावरुनी येशील नाही, आणि बोल अंबे बोल दर्शन देशील का नाही, बोल अंबे बोल दर्शन देश. आई आम्हाला फक्त दर्शनाची एक आशा असते की आईने दर्शन द्यावं, आशीर्वाद द्यावं, तेवढं आम्हाला खूप प्रसन्नता असते आई. प्रसन्नता म्हणजे असं काय जसं काय आपलं सागर आपल्या पोटात समवलेला, असा आईंचा आशीर्वाद आहे. आणि तो आशीर्वाद आम्हाला देण्याचा प्रयत्न करा, द्या आई. आईच आहे तुम्ही. तुमच्या श्रीला बघायचं आहे. श्रीहरी, ए श्रीहरी बब्बू, बघा श्रीहरी आज काय कसे दिसतात माहिती आहे? श्रीहरी कसे दिसतो बेटू तुम्ही? श्रीहरीला जो हार घातलेला आहे ना, ते बालाजीचं बघ कसं एक वाटतं तसं. श्रीहरी कृष्ण भगवान साक्षात नारायणाचा अवतार आहे. बाबा साई माऊली, आई माऊली, आई माऊलीचा उदो उदो, सप्तशृंगी मातेचा उदो उदो, आई माऊलीचा उदो उदो, सप्तशृंगी माऊलीचा उदो उदो. जगन्माता आहे तुम्ही आई. या बाबा, मुखी तांबुलाचा विडा.
सर्व मांगल्य मांगल्य शिवे सर्व. जगन्माता तयार झालेली आहे साक्षात. गणपती बघा, गणेशा, श्री गणपती जय गणेशायन वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्य सुसर्वदा. महादेव बघा, ओम नमः शिवाय. शिवार शंकर नमामि शंकर शिव शंकर शंभो. हे गिरिजापती भवानी शंकर. ही शंकराची भक्ती आहे. ओम नमः शिवाय. आईचा सिंह बघा. शेर पे सवार मेरी शेरावाली माँ, पहाड़ों पे बसी मेरी जोतावाली माँ. आज एकादशी आहे. कृष्ण भगवान आहे बघा आईची. आज एकादशी आईंची. आई षटतिला एकादशी आहे ना, पण जरी विडा हा मुख्य आई मंगळवार आहे ना, विडा तुम्हाला देण्याची जबाबदारी आहे. आईच्या मुखामध्ये तांबूल असतो मा. सर्व मंगले मांगल्ये शिव सर्व साधिके शरणे त्र्यंबके गौरी नारायण.